प्रेम की फक्त सवय? The mirror of love. तुम्ही ज्याला प्रेम समजताय ते खरोखर प्रेम आहे की फक्त एक गरज? आपण अनेकदा दुसऱ्या व्यक्तीमध्ये स्वतःचा आनंद शोधण्याचा प्रयत्न करतो आणि जेव्हा तो मिळत नाही तेव्हा आपण तुटून जातो. प्रेम हे कोणाला मिळवण्यासाठी नसतं, तर स्वतःला गमावण्यासाठी असतं. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही प्रेमात आहात तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कदाचित तुम्हाला कळेल की तुम्ही प्रेमात नाही तर एका भ्रमात आहात. कल्पना करा एका बागेतल्या सुंदर गुलाबाची. लोक येतात, त्याचं सौंदर्य पाहतात आणि त्याला तोडून नेतात. याला ते प्रेम म्हणतात. पण हे प्रेम नाही, हे आकर्षण आहे. कारण जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट तोडता तेव्हा तुम्ही तिला संपवता. खरं प्रेम त्या माळीसारखं असतं, जो त्या फुलाला रोज पाणी देतो, ऊन वाऱ्यापासून वाचवतो आणि त्याला झाडावरच फुलू देतो. प्रेम म्हणजे मालकी गाजवणं नाही, तर मुक्त करणं आहे. अनेकदा आपण प्रेमात पडतो ते समोरच्या व्यक्तीच्या नाही, तर त्या व्यक्तीसमोर आपल्याला जे स्वतःचं प्रतिबिंब दिसतं त्याच्या. आपल्याला कोणीतरी हवं असतं जे आपलं कौतुक करेल, आपली काळजी घेईल. म्हणजे आपण समोरच्या व्यक्तीवर प्रेम करत नाही, तर स्वतःच्या अपूर्ण गरजांवर प्रेम करतो. जेव्हा दोन रिकामी माणसं एकत्र येतात तेव्हा फक्त अपेक्षांचा डोंगर उभा राहतो. पण जेव्हा दोन पूर्ण माणसं एकत्र येतात तेव्हा तिथे आनंदाचा महासागर तयार होतो. दुसऱ्यावर प्रेम करण्यापूर्वी स्वतःमध्ये पूर्ण होणं गरजेचं आहे. लोक म्हणतात प्रेमात त्याग लागतो, पण खरं सांगायचं तर जिथे समज, अंडरस्टँडिंग असते तिथे त्याग करावा लागत नाही. प्रेम हे त्या दिव्यासारखं असतं जो स्वतः जळतो पण दुसऱ्याला प्रकाश देतो आणि त्याला त्याचं दुःख नसतं. जर तुम्हाला प्रेम करताना ओझं वाटत असेल तर समजून जा की तिथे प्रेम कमी आणि करार, डील जास्त आहे. प्रेम म्हणजे जगाला विसरणे नाही, तर जगाला एका नव्या नजरेनं पाहणं आहे. जर तुमच्या प्रेमामुळे तुम्ही अधिक चांगले माणूस बनत असाल तर ते खरं आहे, पण जर ते तुम्हाला कमकुवत करत असेल तर विचार करण्याची वेळ आली आहे. कमेंटमध्ये सांगा तुमच्या प्रेमाची व्याख्या काय आहे आणि हा व्हिडिओ त्याला पाठवा ज्याला तुम्ही मनापासून जपले.